अयोध्येतील रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
अयोध्येतील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भावना ऋषी पेठेतील जुन्या वालचंद कॉलेज समोरील श्री पंचमुखी हनुमान देवस्थानात सोमवारी सकाळी 8 वाजता अलंकार सेवा, भाविकांनी बनवून आणलेल्या विविध 108 प्रकारच्या महानैवेद्याचा भोग, सकाळी 9 वाजता रामरक्षा स्तोत्रपठण, श्रीराम सहस्त्रनाम याग, मंदिर परिसरात सुवासिनींसह मंगल कलश शोभायात्रा, प्राणप्रतिष्ठापना मुहूर्तावर 12:20 सामूहिक महाआरती आणि प्रतिष्ठापना सोहळ्याचं स्क्रीनवरून थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या निमित्तानं मंदिरात भक्तगणांची मोठी गर्दी दिसून आली. बालमंडळींनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची वेशभूषा केली होती. यावेळी रामभक्तांनी या वेशभूषेतील मुलांचं कौतुक केलं. दरम्यान मंदिरात भक्तांनी जय श्रीरामचा जयघोष केला. सत्यनारायण गुर्रम यांनी मंदिरात आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती दिली.
अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होत आहे. आज सोलापुरातील पंचमुखी हनुमान देवस्थान येथे त्यानिमित्त मोठ्या उत्साहात श्रीरामोत्सव साजरा करत आहोत. पहाटेपासूनच अभिषेक, होम हवन, महिला व सुवासिनींचा भव्य असा जलक कलशाभिषेक मिरवणूक काढण्यात आला. आता <clears throat> मोठ्या स्क्रीनवर अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण करण्यात येत आहे. आज दुपारी 4 वाजता सुंदराकांड पारायण, विष्णू सहस्रनाम पारायण, त्यानंतर प्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर माऊली यांचा श्रीराम भजन होणार आहे. 8 वाजता दीपोत्सवाचा कार्यक्रम, त्या दीपोत्सवानंतर महिला वेशभूषेतील प्रसिद्ध कथ्थक नृत्यकार महेश गोली यांचा संपूर्ण रामायण यावर भरतनाट्यम होणार आहे.
याप्रसंगी सदानंद गुंडेटी, यादगिरी बोम्मा, सुधाकर सिंगम, राजकुमार गुजर, जगदीश करे, श्रीनाथ चिंताकिंदी, श्रीकांत कमटम, प्रदीप कडिंगल यांची उपस्थिती होती.